यूट्यूब महाराजांच्या सांगण्यावरून सागर संगीताशी गणपतीची प्राणप्रतिष्ठापनेची पूजा आमच्या घरामध्ये संपन्न झाली. वडिलांनी देवाला अभिषेक केला ना, अशा प्रकारे आरती करून आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाची मनोभावे आराधना आणि आरती केली. आमच्या घरामध्ये बाप्पा आज आले होते. तसं खरं बघायला गेलं तर आमच्या घरामध्ये दोन बाप्पा असतात. दोन बाप्पा याच्यासाठी का, आमच्या घरात 12ही महिने गणपती बाप्पा असतात. मग मागच्या वर्षीची मूर्ती यावर्षी विसर्जित होते आणि यावर्षी आलेली मूर्ती पुन्हा वर्षभर घरात राहते. तर आता मंडळाचा गणपती आणण्यासाठी लहान पोरं बिरं सगळी काही या गाडीमध्ये कोंबली आणि मग आम्ही निघालो थेट वाजग्यांच्या दुकानामध्ये, जिथनं आम्ही गणपती बाप्पा घेतला होता. आज जरा गावातलं वातावरण शांत शांतच वाटत होतं, म्हणजे गणपती उत्सव आहे असं वाटतच नव्हतं. पण जसे हे ताशे विषय वाजायला लागले का नाही, मग जरा गणपती बाप्पा आल्यासारखं वाटायला लागलं. तर अशा पद्धतीने हे आमचे मित्र आणि या दुकानाचे मालक. आता हा शिवसारखा मध्ये मध्ये जायचा आणि बाप्पाला हात लावायचा. अरे पोरं काय उद्योग तर करणार नाही ना, म्हणून मी आतमध्ये गेलो. बाकीची मंडळी येत होती तोपर्यंत गणपतीच्या मूर्त्या बघितल्या. मग मंडळाचे अध्यक्ष असतील, इतर आमची सगळी मित्रमंडळी होती, सगळेजण गोळा झाले. मग बाप्पाची मूर्ती आम्ही बाहेर घेऊन आलो. मूर्तीची पहिल्यांदा पूजा करायला लागते, हळदी कुंकू पूजा केली आणि मग मूर्ती परत वाजत गाजत आम्ही आमच्या सोसायटीकडे घेऊन जायला निघालो. मूर्ती वाजत गाजत आणून एका फोर व्हीलरमध्ये ठेवली. छोटा हत्ती आम्ही सोबत नेला होता. आता दामू कुठे गेला म्हणून मी शोधत होतो, तर दामू गणपती बाप्पाच्या आधीच त्या रिक्षामध्ये जाऊन बसलेला होता. मग अशा प्रकारे आम्ही निघालो आमच्या सोसायटीकडे जायला. तर हे आजचे आमचे हे चालक वाहक होते ज्यांनी बाप्पा घरी आणला. मस्त कोलेमळ्याच्या चौकात थांबलो. ह्या पोरांनी ह्या सगळ्या बँड बाजावर अशी थिरकायला सुरुवात केली. पोरांनी एन्जॉयच केलं. आता फटाके वाजवून गणपती बाप्पाचं स्वागत केलं. आता आमची पोरं फटाक्यावरतीच नाचायला लागली. आमचा दामू तुम्ही बघू शकता, फटाक्याच्या तालावर देखील तो नाचू शकतो. तर अशा सगळ्या महिला भगिनी ज्या काय होत्या त्या गणपती बाप्पाच्या स्वागताला सज्ज झाल्या होत्या. बाप्पाची दृष्ट काढली, बाप्पाची पूजा केली आणि गणपती बाप्पाला सोसायटीमध्ये आम्ही सगळ्यांनी घेतलं. अशा प्रकारे आम्ही सगळेजण नाचायला रमलो. जसा ताशा वाजला आणि माझ्या अंगात आला आणि मग मी नाचायला सुरुवात केली. यार रत्ताडांग तत्ताडांग रत्ताडांग तत्ताडांग दांगाडांग मच्चाडांग दांगाडांग मच्चाडांग, मोकार मजा आली, नुसता घामाघूम झालो होतो. हे आमचे शिरोळे साहेब मित्र मोराचा डान्स एक नंबर करतात. यांचा डान्स स्पेशल आहे ना, याच्यावर एक मी रील करणार आहे मित्रांनो. हा माणूस आहे ना, ते आपल्या गोविंदासारखा अंकल होता बघा नाचायचा, तसा हा माणूस फेमस होणार आहे. तर आमच्या सिद्धूने पण हातामध्ये नोट घेतली, नोटावरती त्या ताशावाल्यांना नाचवलं. आयाबायांनी सगळ्यांनी फुकड्या आणि अशा प्रकारे घेर धरून गणपती बाप्पाचं स्वागत केलं. गणपती बाप्पाला छोटा हत्तीमधून मग आम्ही बाहेर घेतला आणि जिथं मंडप लावला होता त्या मंडपाच्या दिशेने निघालो. आणि अशा प्रकारे सोसायटीतल्या सगळ्या मंडळींनी परत एकदा डान्सवरती ठेका धरला. आता मग गणपती बाप्पांना पण नाचवलंच पाहिजे का नाही? मग ज्यांनी बाप्पा हातात धरले होते त्यांनी नाचायला आणि डोलायला सुरुवात केली. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पा आमच्या घरी आले. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा ना. अशाच व्लॉगसाठी माझ्या अकाउंटला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.